नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर पंप बऱ्याच शेतकऱ्यांनी अर्ज भरले, काही शेतकऱ्यांनी payment केले. मात्र शेतकरी मित्रांनो, तर त्यामध्ये काही शेतकऱ्यांचे अर्ज हे रिजेक्टसुद्धा होऊ शकतात, म्हणजे शक्यता तशी आहे. त्याचं कारण असं आहे की काय होतं, त्यामध्ये सूचना ज्या दिलेल्या आहेत त्या सूचनांमध्ये सरळ दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांकडे विजेचं कनेक्शन नाही अशा शेतकऱ्यांना मागेल त्याला सौर पंप मिळणार आहेत. आता मात्र यामध्ये काय झाले, बऱ्याच शेतकऱ्यांकडे विजेचं कनेक्शन आहे. शेतकरी बरेच कमेंट करत आहेत की विजेचं कनेक्शन असल्याच्या नंतर सौर पंप मिळेल का? मात्र सूचनामध्येच असं दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्याकडे विजेचं कनेक्शन असेल त्या शेतकऱ्यांचं त्यामध्ये तसं काही दिलेलं नाही. मात्र त्यामध्ये ज्या असं दिलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांना वीज पुरवठा नाही अशा शेतकऱ्यांनी सौर पंपसाठी अर्ज करावा आणि त्यांना सौर पंप मिळेल, त्यांचा सर्वे होईल, त्यांची विहीर असेल, बोर असेल याचा एक सर्वे होईल आणि त्यानंतर त्या शेतकऱ्यांना सौर पंप मिळेल. आता कुसुम योजनेमध्ये कसं होतं शेतकरी मित्रांनो की त्यामध्ये अगोदर सर्वे व्हायचा आणि त्यानंतर payment व्हायचं. मात्र मागेल त्याला सौर पंप या योजनेमध्ये अगोदर अर्ज भरायचा, अर्ज भरल्याच्या नंतर पेमेंटचं ऑप्शन येत आहे आणि नंतर payment करायचे आणि payment झाल्याच्या नंतर सर्वे आहे. त्यामुळे एखाद्या वेळेस जर सर्वे झाला आणि सर्वेमध्ये त्या शेतकऱ्याकडे विजेचं कनेक्शन असलं तर त्या शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट होऊ शकतात. म्हणून अशा शेतकऱ्यांनी सध्या तरी पैसे भरू नयेत. आता त्यासाठी एक ऑप्शन होतं की ज्या शेतकऱ्यांनी कोटेशन भरलेलं आहे आणि कोटेशन भरलेलं असून त्यांना जर विजेचं कनेक्शन मिळालेलं नसेल तर अशा शेतकऱ्यांना हे कन्व्हर्ट करता येत होतं सौर पंपामध्ये. म्हणजे त्यासाठी वेगळा अर्जच होता, त्यांना त्यांचा ग्राहक क्रमांक टाकून मग त्यामध्ये ते ऑप्शन होतं असं की त्या शेतकऱ्यांना मला विजेचं कनेक्शन नको, मला आता सौर पंप मिळावा असं कन्व्हर्ट कर करावं लागत होतं. मग अशा शेतकऱ्यांना जे आता ज्यांच्याकडे कनेक्शन आहे तर एखाद्या वेळेस त्यांच्यासाठी भविष्यात तसं येऊ शकतं की ज्यांचं अधिकृत कनेक्शन मिळालेलं आहे मग अशा शेतकऱ्यांना सौर पंप घेता येईल. मात्र सध्या तरी तसा ऑप्शन नाही. आणि काही शेतकरी तर अशा कमेंट करत आहेत की विजेचं कनेक्शनच गरजेचं आहे, कारण सौर पंप पाहिजे तेवढं पाणी मारत नाही जसं विजेची मोटर मारते तसं. म्हणजे एखाद्या वेळेस पाईपलाईनवर जे पाणी विजेच्या कनेक्शननं येतं तसं पाईपलाईनच्या कनेक्शननं आपल्या सौर पंपाच्या जे कने मोटर आहे त्या मोटरनं पाणी येत नाही असं बरेच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
मग आता नेमकं काय खरं आणि काय खोटं ज्या शेतकऱ्यांना अनुभव असेल त्यांनीसुद्धा कमेंट करा. आणि महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही आपलं चॅनल आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतकऱ्यांविषयी महत्त्वाची माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांकडे विजेचं कनेक्शन आहे अशा शेतकऱ्यांनी पैसे सध्या तरी भरू नये, कारण एखाद्या वेळेस जर त्यांचा रिजेक्ट अर्ज झाला तर पैसे अडकून बसतील. तसेच पैसे अडकून म्हणजे मिळतील शेतकऱ्यांना, मात्र ते कधी मिळतील हे सांगता येत नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यांकडे आज तरी विजेचं कनेक्शन आहे त्या शेतकऱ्यांनी जरी मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये अर्ज केलेला असेल तर त्या शेतकऱ्यांनी पैसे भरू नयेत. आता ज्यांनी भरलेले असतील तर त्यांना आता सर्वे करावा लागेल आणि सर्वेमध्ये त्यांच्याकडे वीज कनेक्शन जर निघालं तर एखाद्या वेळेस त्यांचा अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरही शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.